हा घ्या.
आज आम्ही आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पेण नगर परिषदेच्या बांधकाम विभागात आलो होतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन दिवसापूर्वी रात्री आपल्या इथलं पेट्रोल पंपाच्या समोरचं आदरणीय नेते, काँग्रेस समा काँग्रेसचे नेते असतील, आगरी समाजाचे नेते असतील, आपले आदरणीय ए टी पाटील साहेबांच्या नावाचं जे स्मारक होतं ते स्मारक तिथे तोडण्यात आलं आणि तिथे कोणताही माहितीदर्शक फलक नाही की तिथे काय होणार आहे. आम्ही संभ्रमात होतो म्हणून आम्ही पेण नगर परिषदेमध्ये आलो तर त्यांनी आम्हाला हा शासन आदेश दिला आहे दोन हजार तेवीसचा, वीस मार्च दोन हजार तेवीसचा. त्याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत नगर परिषदांना निधी वितरित करण्याबाबत आणि त्याच्यामध्ये तीन कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्याच्यामध्ये पाच कामांचा सहभाग आहे. त्यातलं पहिलं काम आहे पेण नगर परिषद हद्दीतील बॅरिस्टर ए टी पाटील चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणे व परिसर सुशोभीकरण करणे, ज्याला एक कोटी वीस लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. पेण नगर परिषद हद्दीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक समोरील हुतात्मा क्रांती स्तंभाचे बांधकाम व सुशोभीकरण, ज्याला पंचवीस लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. पेण नगर परिषद हद्दीतील मोतीराव तलावाचे उर्वरित फुटपाथ बांधकाम व सुशोभीकरण करणे एक कोटी रुपये. आपल्याला माहिती असेल की दहा कोटी रुपये खर्च केलेले आहेत ह्याच्यापूर्वी मोतीराम तलावाला आणि आता पुन्हा फुटपाथसाठी एक कोटी रुपये. त्याच्यानंतर पेण नगर हद्दी चौथं काम ह्याच्यामधलं आहे पेण नगर परिषद हद्दीतील मुख्य चौकाचे सुशोभीकरण करणे. तो मुख्य चौक कुठलाही आम्हाला माहीत नाहीये. ह्याला समोरच्याला आपण भाई कोतवाल चौक म्हणतो आणि मुख्य चौक जर हे आहे असं समजलं तर ते हे असू शकतं काम, ज्याला तीस लाख रुपये खर्च झालेला आहे असं याच्यामध्ये म्हटलंय. तर येऊन आपल्या पेणच्या इंजिनियरनी नक्की नजर टाकावी. दुसरं जे आहे पेण नगर परिषद हद्दीतील चिंचपाडा रिंग रोड येथे छत्रपती संभाजी महाराज चौकाचे सुशोभीकरण व आयलँड विकसित करणे, याला पंचवीस लाख रुपये, असा एकूण हा तीन कोटीचा निधी आहे. माझी पेण नगर परिषदेच्या सीओना विनंती आहे की या तीन कोटीची कामं जिथे जिथे तुम्ही केली करणार आहात तात्काळ ह्या रकमेचे बोर्ड, वर्क ऑर्डर, काम कधी सुरू केलं ह्या सगळ्या माहितीचे माहितीदर्शक फलक लावण्यात यावेत, जेणेकरून हा संभ्रम दूर होईल. आजही ए टी पाटील साहेबांच्या स्मारकाच्या इथे काय होणार आहे याचा कुठलाही बोर्ड लागलेला नाहीये, ते तत्काळ लावण्यात यावं, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा पवित्रा स्वीकारावा लागेल.